तर आपण पाहू शकता, आपण पोहोचलेलो पुण्यातील सर्वात मोठे आणि प्रसिद्ध मंदिर स्वामीनारायण मंदिरात. तर चला जाऊन आपण पाहूया मंदिर. तर चला.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मंडळी, मी सुवर्णा जले. तर आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. किती दिवस झाले आम्ही पिकनिकला जायचं ठरवतोय, तर आज आम्ही फायनली पिकनिकला जाणार आहोत. आम्ही आता कुठं जाणार आहोत ते तिथेच गेल्यावर तुम्हाला समजेल की आम्ही कुठे कुठे फिरणार आहोत ती. आता आमच्या आई म्हणजे माझ्या सासूबाई आणि आहो निघतात, ते त्यांची तयारी झाली की लगेच आम्ही निघणार आहोत. तर चला मग आपण जाऊया पिकनिकला. चला.
Yeah, let's go.
तर आता आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन पिकनिकला जायला निघणार आहोत. आई आणि आहो पण तयार आहेत. तर चला मग मुलांनो, बाप्पाची पूजा करा आणि निघा मग बाप्पाचे आशीर्वाद घेऊन.
हा, आम्ही इकडे दे.
आम्ही मारू.
भांडणं करू नका.
नाही करायचं.
पिकनिक एन्जॉय करायची आहे ना, बाप्पाची नीट पाया पडा.
आता मी देवीच्या पाया पडते.
तर आता आम्ही पप्पांचा आशीर्वाद घेऊन प्रवासाला निघणार आहोत. चला पप्पा, निघतो आम्ही. मला पण पाय पडू दे ग, मला पडू दे.
बाय बाय.
चला पप्पा, निघतो आम्ही. घराकडे लक्ष द्या. चला, हा चला, हा चालेल, चला.
ओके, सावकाश जा.
आईच्या पाया पडतोय. आशीर्वाद डॉक्टर म्हातारा होऊ दे.
चला बाबा, आता आम्ही येतो.
या, सावकाश जा.
बाय.
बाय.
पप्पांच्या पाया पडा.
ये आई, ये आई
आता मी कुठे बोलतो
हा मग पोरा आहे, पडा नको प्रवासाला जाताना.
पडू दे, आई आले.
चालतं.
पडा ना, हे उद्धटलं बनवतोय. काय नका घेऊ नको.
कॅमेरामॅन जल्दी फोकस.
हॅलो.
गाईस, बाबाला पाहू शकता तुम्ही. बाबा बाय.
नाही नाही.
हा बाय.
सावकाश जा.
हा चल मम्मा
येतो आम्ही.
सावकाश आहे.
चल.
हा चला चला निघूया. आईला येऊ.
Let's go. तर गाईज, आईची रॉयल एंट्री. चला.
पप्पांना आमच्या बरेच काम आहेत म्हणून पप्पा येत नाही.
हा बाबा बिझनेसमॅन आहे.
सावकाश, आरामशीर आहे.
चला पप्पा,
हा चल या. Bye bye.
bye बाबा.
काय सांगतात बघा.
काय? आणि धाब्यावर कुठल्या गाडी थांबवायची थांबू थांबू. जास्त जर त्रास झाला तर.
तर आमची जायची तयारी झालेली आहे. आम्ही निघालेलो आहोत, सगळी तयार आहेत आणि आता आम्ही सामान पण ठेवलंय गाडीत. तर आता आम्ही निघणार आहोत.
चला तर आम्ही निघालेलो आहोत. चला.
बाय बाबा.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला तर बाप्पाचे नाव घेऊन आम्ही दर्शनाला निघालेलो आहोत. चला. पुणे हायवे. स्वरूपा, टनल बघ लवकर.
ए, वाव!
दरवेळेस जाता.
लाइटिंग.
तू बघितला नाही कधी एकविरेला जाताना?
नाही.
झोपलेली असत का काय?
मस्त आहे. किती लाइटिंग लावल्यात.
पुढं अजून मोठा आहे.
एकविरेला पण असंच.
एकविरेच आई.
नाही.
विचारा.
शिर्डीला पण आम्ही.
आता आपण लोणावल्याचे पुढं जाऊ पुण्याला. तुम्हाला पुढं गेल्यावर समजेल. आता कालोख आहे ना, म्हणून समजत नाही.
एक आला बरोबर सोबत.
झाला संपला. ओंकार. जॉगिंगला आल्या. किती वाजले ओंकार?
7:30 झाले.
नाही, 7:30 नाही, 7 झाले असते. किती वाजले?
7 वाजून 9.
7:20.
ओ स्वामी नारायण मंदिर.
हत्याने केला तर पोट.
तर आपण पोचलेलो
Turn left onto Mumbai Highway, Narhe Service Road, then turn right onto Sri Yog Vihar Shiv Mandir Road.
असलेल्या नरी आंबे गावातील आपण पोचलेलो आहोत स्वामीनारायण मंदिरात. मी नंतर बोलत जाऊ दे, आधी घेतो.
Turn right onto Sri Yog Vihar Shiv Mandir Road, Sundar Farms Road, then turn right.
किती मोठं आहे बघ. वाव, लयच भारी आहे हो. बाहेरूनच एवढं भारी. इथून इथून.
Turn right, then turn right.
ओ गाडीला.
स्वरूपा, स्वरूपा,
हा.
पोचलो बघ जरा.
बाप्पा आले.
शॉलेट आहे पण किती मोठं आहे. वाव.
चालू झालंय का नाही?
हा, झाले सर, लोक येतात. मंदिर आहे बोललं तर लोक.
Turn right, then you will arrive at your destination.
Parking कुठे?
दादा, ते बघ, जम्पिंगचं पण आहे आपलं फेवरेट. ते बघ, जम्प करायचा. अरे तो माशा मसाचा.
मला काहीच नाही आवडलं.
ते अजून चालू नसतील झालं.
तुला काय आवडलं?
फक्त मंदिर आहे का ते खेळा बिला.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत.
हा, तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत. तर आपण पाहू शकता, आपण पोचलेलो आहोत पुण्यातील सर्वात मोठे आणि प्रसिद्ध मंदिर, ते म्हणजे स्वामीनारायण मंदिर.
आणि इथं खूप थंडी आहे.
आमच्या आई. <laughs> आई, कसं वाटलं मंदिर?
मस्त.
आतून अजून भारी असेल. चला, आपण जाऊया दर्शनाला.
तिथेच राहिले, फोटोशूट करतात.
यांची फोटोग्राफी चालू झालेली आहे. इकडनं एंट्री आहे. चल सर्व पुढं.
मस्त आहे ना.
थंडी वाजते खूप.
ओ my गॉड, खूपच थंडी वाजते.
कसं वाटतं काय आईचा आणि माझा फोटो घे इथं.
हा, घेते थांब.
फोटो घे.
घेत आहे. थंडी है भाई, थंडी है, बहुत थंडी है.
आहे इथं, पण तो दुपारी आणि.
किती थंडी वाजतोय.
तर आपण पाहू शकता, आपण पोहोचलेलो पुण्यातील सर्वात मोठे आणि प्रसिद्ध मंदिर स्वामीनारायण मंदिरात. तर चला जाऊन आपण पाहूया मंदिर. तर चला.
तो चलिए शुरू करते हैं.
हो.
ओ, छान आहेत पण.
ओ, आधी पाया पडून येऊ ना.
उघडा, उघड इकडं.
तर पहा किती मंदिर मोठे भव्य आहे. कमीत कमी 27 एकर परिसरात ते व्यापलेलं आहे. 27 एकर परिसरात हे मंदिर व्यापलेलं आहे. खूपच सुंदर मंदिर आहे. पुण्यातील सर्वात मोठे आणि प्रसिद्ध मंदिर ते म्हणजे स्वामी नारायण मंदिर. तर चला आपण पाहूया. आत फोटोग्राफी अलाउड नाही आहे, म्हणून आपण बाहेर पाहिजे तेवढी फोटोग्राफी करू शकतो किंवा व्हिडिओ घेऊ शकतो. खूपच सुंदर मंदिर. हे पहा, यांची फोटोग्राफी चालू झालेली आहे.
आणि आई इकडे आहे.
आई पण पाहतात सगळ्याकडे.
आई, थंड पण आहे का गरम?
कारंजा आहे का काय आहे?
तो झाड बघ, हे आहे.
नाही.
प्लास्टिकचा नाही.
रिअल आहे.
खरोच नाही, प्लास्टिक आहे.
हा?
म्हणजे खरोखरचा.
प्लास्टिक आहे.
नाही, रिअल पण आहेत.
खरोखर आहे.
काय समज नाही. नाही, हे खरोखरच आहे वाटतं, काय समज नाही.
खरोखर आहे.
नाही, नकली आहे.
<laughs> काय वलक पण नाही.
बघ.
मार्बल आहे का काय समजत नाही. किती गार आहे.
अरे अरे मम्मा, मी तर पुसट मारलं.
टाइल्स जाम गार आहे. ओमकार, चप्पल काढून बघ.
काय नाही.
हाय दादा, हाय आई, हाय मम्मा, हाय पप्पा.
हाय.
मंदिरात फोटोग्राफी अलाउड नाही म्हणून आम्ही बाहेरच फोटोग्राफी व्हिडिओ काढलेले आहेत. पहा किती टाईल्सवर मस्त नक्षीकाम केलेलं आहे. सगळं मार्बलचंच वाटतंय मला. संपूर्ण परिसर पहा किती सुंदर आहे. कात्रज जवळील नरिअंबी गावात हे श्री स्वामी नारायण मंदिर आहे. खूपच सुंदर आहे. पुण्यातील सर्वात मोठे आणि प्रसिद्ध मंदिर.
थंडीच लय मस्त.
लय थंडी बहीण, नशीब स्वेटर आणला.
मस्त आहे ना पण मंदिर, लयच भारी ग.
हो, लक्ष्मी तिरुपती सारख्या लक्ष्मी, तिरुपती सारख्या लक्ष्मी आहे.
नाही मस्त आहे स्वामीनारायण मंदिर.
हा.
ए ओमकार, ओमकार,
तर गाईज मम्मी वॉकिंग करते.
थांब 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 थांब, इथं कचऱ्याचं वाजल्यात.
तर गाईज मम्मी वॉकिंग करते. वाजल्यात, थांब बघू दे मोबाईल कुठे गेला.
होय ओमकार, या अँगलने घे ना आमचा एक फोटो, आईचा आणि माझा.
8:15 वाजले मम्मा.
हो का?
किती?
थंड. 8:15, 8:15.
8:15.
आईकडे इथे काढूया ना मंदिर, असं येईल ना.
फोटो काढ.
फोटो काढ ना.
फोटोग्राफी आता होणार आहे.
कसं होता?
स्वरूपाचा रील काढायचा मूड झालाय. स्वरूपा रील काढतेत पहा.
Start start.
पहा गाईस, स्वरूपाचा डान्स इथं पण सुरू झालेला आहे. किती छान नाचते ती. ती रील्स काढत आहे इंस्टाग्रामसाठी. खूपच सुंदर डान्स केलाय तिने. तिला नाचायची किती आवड आहे ती तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. पुढे पाहूया आपण आम्ही काय काय एन्जॉय करणार आहे. तर पहा मंदिर किती सुंदर आहे ते आणि भव्य आहे. खूपच असे सुंदर मंदिर. तर पुण्यातील स्वामीनारायण मंदिर तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. सूर्य पहा वर येत आहे, किती सुंदर नजारा आहे तो. खूपच सुंदर वाटतंय.
नाही, तो आता पप्पाची अशी आली ना, मी या साईडला यायचा. अशी आली ना, या साईडला यायचा.
थांबा थांबा थांबा, मला प्रॅक्टिस.
मला वाटतं आमच्या इकडनं आम्हीच पहिल्यांदा स्वामीनारायण मंदिराला भेट दिलेली आहे, कारण या मंदिराचे पिक्स मी अजून व्हॉट्सअपवर कोणत्या स्टेटसला पाहिलेले नाही. आम्ही यूट्यूबवर सर्च करत होते कुठे कुठे फिरायचे, तेव्हा आम्हाला हे मंदिर दिसले. मग आम्ही ठरवले की इथे आपण जायचंच. आम्हाला खूप आवडलं मंदिर.
दाखवा दाखवा.
मंदिराचे नक्षीकाम आणि बांधकाम एकदम सुरेखरित्या केलेले आहे.
इथे लहान मुलांसाठी वेगवेगळे गेम केल्यात मला वाटतं, पण ते अजून चालू नाही झाले, कारण आम्ही खूपच लवकर आलो.
अप्रतिम असे देखावे दाखवलेले आहेत.
पहा,
ते मला तुम्हाला दाखवता आले नाही, कारण मंदिराच्या आत फोटोग्राफी अलाउड नव्हती.
मंदिर किती सुंदर दिसतंय, खूपच अप्रतिम,
त्यामुळे मला जितके बाहेरून दाखवता आले तितकेच मी दाखवले.
खूपच भव्य आहे. पुण्यातील सर्वात मोठे आणि प्रसिद्ध मंदिर श्री नारायण स्वामी मंदिर. तर आमचं मंदिर पाहून झालेलं आहे. मंदिर खूपच भव्य आणि मोठे आहे आणि खूपच सुंदर वाटलं ना, आम्हाला खूपच आवडलं.
हा.
आणि तुम्ही नक्की इथे येऊन पहा मंदिर किती सुंदर आहे ते. आणि ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
Bye guys, bye.
Bye guys, bye.